बायकोला खुश ठेवायचे असेल तर फॉलो करा या टिप्स. आजकाल सर्वच विवाहित पुरुष आपल्या पत्नीला आनंदी कसं ठेवायचं याचा सतत विचार करत असतात, कारण आपले स्वतःचे वैवाहिक जीवन सुखाचं आणि समाधानाचं असावं असं प्रत्येक विवाहित पुरुषाला वाटत असते. अनेक विवाहित जोडप्यांच्या आयुष्यात लग्न झाल्यावर भरभरून उतू जाणारे प्रेम हे काळाच्या ओघात नंतर कमी कमी होत जाते. आपण हे ऐकलेच असेल की लग्न हे फक्त दोन व्यक्तींचं नातं नसून दोन परिवारांचं मिलन असतं. या नात्याची गाठ एकीकडे पतीकडे असते आणि दुसरी गाठ ही पत्नीकडे असते. तसं पाहिलं तर पती पत्नीचं नातं हे जगातील सर्वात सुंदर नात्यांपैकी एक मानलं गेलं आहे. कधीकधी आपण पाहिलंच असेल की कामाच्या गडबडीत, करिअर बनवण्याच्या नादात तुमचे तुमच्या पत्नीकडे दुर्लक्ष होते. मग यामुळे तुमच्या वैवाहिक जीवनात दुरावा निर्माण होतो. आपल्या दैनंदिन जीवनात काही अगदी सोप्या टिप्सने तुम्ही बायकोला खुश ठेवू शकता. त्यामुळे तुमच्या नात्यात निर्माण होत असलेला दुरावा दूर करण्यात निश्चितच तुम्हाला यश मिळेल. चला तर मग जाणून घेऊया त्या कोणत्या टिप्स आहेत ज्याच्या मदतीने बायकोला खुश ठेवता येईल. नंबर एक, सन्मान. जेव्हा एखाद्या जोडप्याचे नवीन लग्न होते तेव्हा ते एकमेकांचा खूपच सन्मान करत असतात. मात्र काळाच्या ओघात किंवा कामाचा व्याप वाढल्याने त्यांना एकमेकांचा सन्मान करणे जमत नाही. अशा वेळी त्यांच्या नात्यात दुरावा निर्माण होतो. मात्र जर तुम्ही तुमच्या पत्नीचा योग्य सन्मान केला किंवा जर एखाद्या त्रयस्थ व्यक्तीपुढे आपल्या पत्नीला आदराची वागणूक दिली तर निश्चितपणे तुमची पत्नी खुश झाल्याशिवाय राहणार नाही व ती देखील तुमची काळजी घेईल व तुमचा सन्मान करील. नंबर दोन, घरकामात थोडी मदत. तुमची बायको घरातील सर्व काही कामे बिनबोभाट करत असते, त्याबद्दल ती कधीही तक्रार करीत नाही. मग एखाद्या वेळेस जेव्हा ती जास्त दमलेली असेल त्यावेळी तुम्ही तिला घरकामात थोडी मदत करा. तुमच्या या कृतीने तुमची बायको निश्चितच खुश होईल व आपल्यालाही त्यामुळे काहीतरी काम केल्याचा आनंद मिळेल. नंबर तीन, प्रशंसा करा. तुमच्या दैनंदिन कामकाजात तुम्ही तुमच्या Baykoche कौतुक करणे विसरूनच जाता. जेव्हा बायको एखादा चांगला पदार्थ बनविते, एखादी कलाकुसरीची वस्तू बनविते, घरदार चांगले आवरते, किंवा एखाद्या दिवशी बायकोने खूपच चांगला मेकअप केला असेल तर चार शब्द चांगले बोलून तिची प्रशंसा करा. तुमच्या या कृतीने बायकोच्या चेहऱ्यावर एक स्मितहास्य आल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे नक्कीच तुमची बायको तुमच्यावर खुश होईल. नंबर चार, प्रामाणिकपणा दाखवा. नवरा बायकोचे नाते हे विश्वासावर अवलंबून असते. आपले वैवाहिक जीवन आनंदी व्हावे असे वाटत असेल तर बायकोबरोबर प्रामाणिकपणा दाखवा. आपल्या रोजच्या आयुष्यात घडणाऱ्या घटना संकोच न बाळगता तुमच्या बायकोला सांगा. यामुळे तुमच्या बायकोच्या मनात तुमच्याबद्दल विश्वास निर्माण होऊन ती तुमच्यावर कायम खुश असेल. नंबर पाच, योग्य अपेक्षा ठेवा. तुम्ही तुमच्या बायकोकडून कधीकधी अवास्तव अपेक्षा करता की जे वास्तविक जीवनात अशक्य असते. अशा प्रकारच्या अवास्तव अपेक्षा ठेवल्याने तुमचे वैवाहिक जीवन व तुमच्या पत्नीचा मूड बिघडू शकतो. त्यामुळे बायकोला नेहमी आनंदी व खुश ठेवण्यासाठी आपल्या अवास्तव अपेक्षांना योग्य वेळी लगाम घाला. नंबर सहा, चांगले श्रोते व्हा. जेव्हा तुमची बायको तुम्हाला काही सांगण्याचा प्रयत्न करीत असेल तेव्हा तिचे बोलणे मध्येच थांबवू नका. तुमच्या बायकोचे सर्व म्हणणे ऐकून घ्या. जेव्हा तुम्ही तुमच्या बायकोचे सर्व म्हणणे लक्ष देऊन ऐकता तेव्हा तुमच्या बायकोला मनापासून खूपच बरे वाटते. त्यामुळे तुमची बायको तुमच्यावर खुश झाल्याशिवाय राहणार नाही. नंबर सात, जबाबदारी घ्या. जेव्हा तुमची बायको तिचं सर्वस्व सोडून तुमच्याकडे येते तेव्हा तुम्ही हेच विसरून जाता की तुमच्या आयुष्यात येण्या अगोदर तिचेही एक कुटुंब होते. तुम्ही तुमच्या अपेक्षांच्या भावविश्वात एवढे गुंग होऊन जाता की तुमच्या जबाबदारीचं भान तुम्हाला राहत नाही. जर तुम्हाला तुमच्या बायकोला खुश ठेवायचे असेल तर तुम्ही तुमच्या बायकोच्या आईवडिलांची म्हणजे तुमच्या सासूसासऱ्यांची योग्य जबाबदारी घ्या. जसे की त्यांच्या आजारपणात त्यांची काळजी घ्या. कधी कधी आर्थिक अडचणीत त्यांच्या मदतीला धावून जा. असे केल्याने निश्चितच तुमची बायको तुमच्यावर खूपच खुश होईल आणि आपल्यालाही जबाबदारी पूर्ण झाल्याचे समाधान मिळेल. नंबर आठ, प्राधान्य द्या.
दैनंदिन जीवनात कोणताही निर्णय घेण्याअगोदर तुम्ही तुमच्या बायकोचा योग्य तो सल्ला घ्या. काहीही निर्णय घेण्याच्या आधी तुमच्या बायकोच्या सल्ल्याला प्राधान्य द्या. त्यामुळे तुमच्या बायकोच्या मनात तुमच्याबद्दल विश्वासाची व आपुलकीची भावना निर्माण होईल. त्यामुळे नक्कीच तुमची बायको तुमच्यावर खुश होईल. नंबर नऊ, बायकोला thanks म्हणण्यास विसरू नका. तुमच्या वैवाहिक जीवनात तुम्ही फक्त तुमचा वैयक्तिक विचार करून जमणार नाही. तुम्हाला तुमच्या जोडीदाराचा म्हणजेच तुमच्या पत्नीचा विचार करावा लागेल. तुमच्या पत्नीने जर तुमच्यासाठी एखादे काम केले तर त्याबद्दल तिला thanks म्हणण्यास विसरू नका. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.